मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये सुंदर विचार हे नेहमी आपल्याला जीवन जगण्यासाठी प्रेरणा देत असतात. असेच सुंदर विचार आज मी आपणासाठी घेऊन आलेले आहे. सुविचार. मैत्रीच्या रोपट्याला नेहमी प्रेमरूपी पाण्याचे सिंचन लागते. पुढचा सुविचार आहे, जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाटांचा शोध लागत नाही. एकमेकांची प्रगती साधते ती खरी मैत्री. पुढील सुविचार पाहूयात. कर्ज जरूर फेडावीत, पण ऋण मात्र आयुष्यभर जपता यायला हवं. पुढचा विचार आहे, खोटेपणाचा वेग कितीही जास्त असला तरी ध्येयापर्यंत खरेपणाच पोहोचतो. पुढचा सुविचार आहे, आवडतं तेच करू नका, जे करावं लागतं त्यात आवड निर्माण करा. आपले दुःख आपल्याजवळच ठेवा, कारण लोक ऐकून तर घेतात पण समजून कोणी घेत नाहीत. 1000 गुण प्राप्त करणे सोपे आहे, परंतु एक दोष दूर करणे कठीण. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सुंदर विचारांची गुंफण तुम्हाला कशी वाटली ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला
तुम्हाला कोणत्या विषयावर एखादा व्हिडिओ हवा असेल ते देखील कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.